गुड मॉर्निंग मित्रांनो, मी Mayur Kamble. आजच्या ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत करतोय. व्हिडिओचा टायटल आणि थंबनेल बघून तुम्हाला अंदाज आला असेल आपण कुठे चाललो आहे. तर आपण चाललेलो आहे खोपोलीला, खोपोलीला गगनगिरी महाराजांच्या मठाला भेट देण्यासाठी. आणि त्याच्यानंतर आपण चाललो आहे नढाळला, नढाळच्या पंचायतन मंदिराकडे. आणि त्याच्यानंतर आपण चाललेलो आहे महडला, महडच्या गणपती बाप्पाचे दर्शन घेण्यासाठी. आशा करतो मित्रांनो तुम्हाला हा व्हिडिओ आवडेल. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि आता भेटूया थोड्याच वेळात. तर मित्रांनो, आता आपण पोचलेलो आहे शिरडूनला. नाश्ता करायला थांबलोय आपण.
मित्रांनो, आम्ही निघालो नेरूळवरून. नेरूळ ते शेडुंगला पोचलो आणि त्यानंतर शेडुंग ते महड. शेडुंग ते महडचं अंतर आहे 24 किलोमीटर आणि आम्ही साधारण अर्ध्या तासात पोचलो.
तर मित्रांनो, आता आपण आलेलो आहे महडला, महडच्या गणपती बाप्पाचे दर्शन घेण्यासाठी.
मित्रांनो, श्री वरदविनायक अष्टविनायक क्षेत्र महड हे रायगड जिल्ह्यातील गणपतीचे देऊळ आहे. अष्टविनायकात हा गणपती 7व्या क्रमांकावर आहे. तसेच या गणपतीची ओळख mahadcha varadvinayak अशी आहे. मंदिराच्या काही नियम व अटीमुळे आपल्याला आतमध्ये जास्त व्हिडिओ रेकॉर्डिंग करता आली नाही, पण विशेष म्हणजे या गणपती बाप्पाची पूजा एकदम जवळून करता येते. मित्रांनो, देवळाच्या चारही बाजूस 4 हत्तींच्या मूर्त्या आहेत. 8 बाय 8 फूट असलेल्या देवळाला 25 फूट उंचीचा कळस आहे. कळसाचा सर्वात उंच वरचा भाग हा सोन्याचा आहे. बाप्पाच्या दर्शनासाठी शाळेतले मुलं देखील आले होती. त्यांना पाहून एकदम शाळेतले दिवस आठवले. मित्रांनो, मंदिरातली ही मूर्ती स्वयंभू असून धोंडू पौडकर यांना ती येथील तलावात 1690 साली सापडली.
तर मित्रांनो, आपण आलो होतो महडला, महडच्या गणपती बाप्पाचे दर्शन घेण्यासाठी. दर्शन झालेले आहे गणपती बाप्पाचे. आता आपण इकडून जाऊ गगनगिरी महाराजांच्या मठामध्ये.
मित्रांनो, महड ते Khopoli Gagangiri Maharaj math हा साधारण 8 किलोमीटर आहे. खोपोली स्टेशनपासून खूपच जवळ आहे. चालत 10 ते 15 मिनिट लागतात, तर रिक्षाने फक्त 5 मिनिटे लागतात. मित्रांनो, मठाच्या सुरुवातीला चप्पल स्टँड आहे. तिकडे 1 रुपये देऊन आपल्याला आपली चप्पल ठेवावी लागते. तसेच मठात येताना आपण फुल कपडे घातलेले गरजेचं आहे. छोट्या कपड्यांवरती, शॉर्ट्सवरती एंट्री अलाउड नाही आहे.
मित्रांनो, मठ तसेच मठाच्या सभोवतालची जागा एकदम स्वच्छ, सुंदर आणि एकदम शांत आहे. आजूबाजूची जागा बघताना एकदम प्रसन्न वाटत होते. मित्रांनो, मठामध्ये भक्तांसाठी राहण्याची सोय देखील आहे. जे भक्त लांबून दर्शनासाठी आलेले असतात त्यांना भक्त निवासात राहण्यासाठी नाव नोंदणी करावी लागते. मठाची सुरुवातीची आजूबाजूची जागा बघितल्यानंतर आम्ही निघालो गुफा दर्शनासाठी. साधारण 2 किलोमीटर वर चढल्यानंतर आपल्याला गुफा दिसते, जिकडे श्री gagangiri maharaj ध्यान करीत असत. सकाळी 8 ते संध्याकाळी 5 वाजेपर्यंत गुफा दर्शन सुरू असते. गुफेपर्यंत चढण करण्यासाठी उजव्या साईडला एक जाड कपडा हातरलेला आहे वरपर्यंत. त्या कपड्यावरून गेलात तर तुम्हाला चालणं जरा सोयीस्कर पडते. मित्रांनो, स्वामी gagangiri maharaj हे भारतातील आधुनिक योगी व संत होते. गगनगिरी महाराजांच्या खोपोली आश्रमात अनेक धार्मिक विधी साजरे केले जातात. गुरुपौर्णिमेला लाखो भाविक खोपोली येथे येतात. मित्रांनो, स्वामी gagangiri maharaj हे भारतातील आधुनिक योगी व संत होते. महाराज हे नाथपंथीय हठयोगी व जलतपस्वी म्हणून देशभरातील साधू संतांमध्ये विख्यात होते. स्वामी gagangiri maharaj हे दत्तावतारी संत मानले जातात.
तर मित्रांनो, आपण गगनगिरी महाराजांच्या मठात आल्यावर सुरुवातीचे प्रमुख मुखदर्शन पाहिले आणि त्याच्यानंतर गुफा दर्शनासाठी आलो. आणि विशेष म्हणजे मित्रांनो, आल्यावर आम्हाला आरती देखील भेटली. नुकतीच आरती सुरू झाली होती.
जसं मी मित्रांनो मगाशी बोललो, मठ आणि मठाच्या आजूबाजूची जागा एकदम स्वच्छ सुंदर होती. तसेच गुफा देखील एकदम शांत, सुंदर आणि स्वच्छ होती. वर गेल्यावर एकदम प्रसन्न वाटले.
गगनगिरी महाराजांचे दर्शन घेऊन झाल्यावर मित्रांनो, आम्ही निघालो नढाळला, नढाळच्या पंचायतन मंदिराजवळ. खोपोली ते नढाळ साधारण 20 किलोमीटर अंतर आहे.
मित्रांनो, पंचायतन मंदिराच्या समोरच एक शाळा देखील आहे. तर आजूबाजूला जो परिसर बघताय तो तुम्ही शाळेचा परिसर बघताय आणि शाळेच्या समोरच पंचायतन मंदिर आहे. तर मित्रांनो, मगाशी आपण होतो गगनगिरी महाराजांच्या मठाजवळ. त्याच्यानंतर आता आपण आलो आहे नढाळला, नढाळच्या पंचायतन मंदिराजवळ. तुम्ही बघू शकता आपण बरोबर पंचायतन मंदिराच्या मागेच आहे. तर भेटूया आता मंदिराच्या आतमध्ये.
मित्रांनो, मंदिरात प्रवेश करण्यासाठी आपल्याला नाव नोंदणी करावी लागते. नाव नोंदणी केल्यानंतरच आपल्याला आतमध्ये प्रवेश भेटतो. मित्रांनो, पंचायतन पूजा म्हणजे 5 देवांचा, 5 गुरूंचा आणि 5 थोर व्यक्तींचा समुदाय आणि त्यांची पूजा. तसेच या मंदिरामध्ये 5 देवांचा, 5 मंदिरांचा समावेश आहे, म्हणून या देवळाला पंचायतन मंदिर म्हणून ओळखले जाते. पंचायतन मंदिरात प्रथम क्रमांकावर आहे साईबाबांचे मंदिर. दुसऱ्या क्रमांकावर आहे श्री मयुरेश्वर गणेश मंदिर. मित्रांनो, तिसऱ्या क्रमांकावर आहे श्री संकटमोचन हनुमान मंदिर. चौथ्या क्रमांकावर आहे श्री नढाळेश्वर महादेव मंदिर. मित्रांनो, पाचवा आणि शेवटचा क्रमांक म्हणजे श्री भवानी माता मंदिर. मित्रांनो, पंचायतन मंदिर देखील खूप स्वच्छ आणि सुंदर होते. मित्रांनो, आशा करतो तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करून सपोर्ट करा. भेटूया नवीन व्हिडिओमध्ये.